अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार मुजरा आणि वंदना. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आजचा आपला हा व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराज यांच्याबद्दल आहे. तर परब्रह्म स्वामी महाराजांची सेवा ही कशी करावी आणि स्वामी महाराजांची सेवा करते वेळेस आपल्या घरातील देवघरामध्ये आपण त्यांची प्रतिमा ठेवावी की मूर्ती ठेवावी आणि स्वामी महाराजांची कोणती प्रतिमा आपण आपल्या देवघरामध्ये ठेवावी याबद्दल भरपूर लोकांनी भाविकांच्या मनामध्ये शंका कुशंका आणून दिलेल्या आहेत की स्वामी महाराजांची मूर्ती ही घरामध्ये ठेवू नये किंवा स्वामी महाराजांची जी प्रतिमा आहे ती कोणती असावी याबद्दलच्या कुशंका शंका आपण या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. आणि स्वामी महाराजांची सेवा कशी करावी, त्यांना नैवेद्य कसा दाखवावा याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अक्कलकोट निवासी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा तर लाखो भाविक करतात, परंतु अजूनही असंख्य भाविकांना स्वामींची सेवा कशी करावी किंवा स्वामींची पूजा कशी करावी याबद्दल फारशी माहिती नाही. स्वामींची पूजा ही आपल्या घरी स्वामींचे अधिष्ठान ठेवून करत असतात. आपण स्वामी महाराजांच्या प्रतिमा मूर्तीची स्थापना करू शकतो. स्वामींची मूर्ती अथवा प्रतिमा यांपैकी जे आपल्याला शक्य होईल त्यानुसार त्यांची स्थापना आपल्या घरी करावी, यात कुठलाही भेद नाही. बरेच लोक सांगतात की स्वामींची मूर्ती घरात ठेवू नये, कारण त्यावर रोज अभिषेक करावा लागतो, दर गुरुवारी षोडशोपचार पूजा करावी लागते, रोज नैवेद्य आरती करावी लागते इत्यादी. पण हा केवळ गैरसमज आहे, बाकी काहीही नाही. स्वामी महाराज हे फक्त भक्तवत्सल आणि भक्ताभिमानी आहेत. आपल्या भक्तांनी केलेली तोडकी मोडकी पूजा ही ते प्रेमाने, अतिप्रेमाने स्वीकार करतात. गजेंद्राने आर्ततेने अर्पण केलेल्या केवळ एका कमल पुष्पाने धावून येणाऱ्या आणि कोट्यवधी भक्तांचे केवळ नामस्मरणाने कल्याण करणारा पूर्ण परब्रह्म अपुऱ्या पूजेअभावी आपल्याला रागवेल का? ही भावनाच चुकीची आहे. तेव्हा स्वामी महाराज रागवतील ही भीती स्वामी भक्तांनी मनातून बाहेर काढून टाकावी. जशी जमेल तशी स्वामींची पूजा, भक्ती व सेवा करून करावी. दुसरी बाब म्हणजे स्वामींची प्रतिमा घरी ठेवावी तर ती कशी व कोणती ठेवावी, कारण स्वामीच्या मूर्तीपेक्षाही थोडेसे जास्तीच गैरसमज हे स्वामींच्या प्रतिमेबद्दल निर्माण झालेले आहेत. तेव्हा आपण आता ते गैरसमज बघूयात. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या पूजेच्या प्रतिमेच्या बाबतीत असलेली काही निरर्थक गैरसमज त्यामध्ये आपण बघूयात. स्वामींची प्रतिमा म्हणजे फोटो फक्त राजयोगात असलेलाच पाहिजे, हातात ब्रह्मांड गोटी असलेली नको, स्वामींची वटवृक्षाखाली बसलेली प्रतिमा नको, स्वामींची मागे गाय उभी असलेली प्रतिमा नको, स्वामी महाराजांची उभे असलेली प्रतिमा नको. कारण काय, तर वरील प्रतिमा या संन्यासी लोकांच्या पूजेसाठी असतात. सांसारिक अथवा प्रापंचिक लोकांनी याचे पूजन करू नये. हे सर्व गैरसमज योग्य आणि सत्य आहेत का? तर मुळीच नाही. वरील सर्व गैरसमज हे धादांत खोटे व निरर्थक आहेत. कारण ज्या स्वामींना आपण ब्रह्मांड नायक म्हणतो त्यांचा ब्रह्मांड नायक स्वरूपातील हातात ब्रह्मांड घेतलेला फोटो ठेवायला नाही म्हणणे म्हणजे त्याच परब्रह्म स्वरूप ब्रह्मांड नायक तत्वाचं अमान्य करण्यासारखं आहे. तसेच जे स्वामी अक्कलकोटामध्ये 22 वर्ष फक्त आणि फक्त वृक्षाखालीच बसले आहेत त्यांचा त्या स्वरूपातील फोटो ठेवायला का नको? आपल्या धर्मात जिला गोमाता मानले जाते तिची पूजा सर्वत्र मांगल्य निर्माण करते असे म्हणतात. जिच्यात 33 कोटी देवता विराजमान आहेत, जिचे मूत्र आणि विष्ठा ही पवित्र मानले जाते, किंबहुना त्याशिवाय कुठलेही मंगल कार्य संपन्न होत नाही. आणि सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे स्वामींनी अक्कलकोटमधील आपल्या वास्तव्य काळात ज्या भागीरथी गायीला क्षणभरही अंतर दिले नाही, तिच्या मृत्यूनंतर तिची एखाद्या तपस्वी योग्याप्रमाणे उत्सव करून समाधी बांधली, तिच्याच सोबत स्वामींचा फोटो ठेवायला मनाई आहे. हे परब्रह्म आहेत, भक्तवत्सल भक्ताभिमानी आहेत आणि भक्तांच्या पाठी सदैव उभे राहणारे आहेत. त्यांचाच उभा असलेला फोटो पूजन करू नये असे म्हणणे किंवा वरील सर्व प्रकारच्या प्रतिमांचे पूजन करू नये असे म्हणणे हा स्वामींच्या परब्रह्म तत्वाचा घोर अपमान आणि अक्षम्य अपराध आहे. हा अपराध कोट्यवधी ब्रह्महत्यापेक्षाही मोठा आहे असे वाटते. स्वामींच्या लीला काळात श्री बाळाप्पा महाराजांपासून ते श्री आनंदनाथ महाराजांपर्यंत सर्व स्वामी भक्त वटवृक्षाखालील हातात ब्रह्मांड घेतलेल्याच फोटो पूजत असत, ज्यांपैकी संन्यासी कमी आणि संसारिक जास्त होते. पण त्यांचं कधीच काही अहित झालं नाही. त्यांचे कल्याण करून त्यांना स्वस्वरूपात सामावून घेणारे स्वामी अशा प्रतिमा पूजनाने आमचे काही अहित करतील असा विचार आपल्या मनातही आणू नये.
तेव्हा अशा गैरसमजाचा बळी न पडता स्वामी भक्तांनी या बाबींकडे दुर्लक्ष करून जशी जमेल तशी स्वामींची यथेच्छ सेवा करून आपले कल्याण करून घ्यावे ही नम्र विनंती. स्वामी भक्तांनो, आपल्या देवघरात आपल्या इच्छेनुसार स्वामींची मूर्ती अथवा कोणतीही स्वामींची प्रतिमा ठेवा. स्वामींची मूर्ती असेल तर रोज मूर्तीला स्नान घालून, प्रतिमा असेल तर पाणी शिंपडून स्वच्छ वस्त्राने पुसून घेऊन अष्टगंध लावा. उपलब्ध असलेली ती फुले, पुष्प स्वामींना अर्पण करा. स्वामी महाराजांना सर्वच फुले आवडतात, त्यांना अप्रिय असे एकही फूल नाही. तेव्हा उपलब्ध असणारी कोणतेही पुष्प किंवा कोणतीही तुळस, मंजुळा, तुळशीपत्र स्वामींना अर्पण करावीत. नंतर अक्षदा व्हाव्यात. त्यानंतर मग अगरबत्ती ओवाळावी. आपण जी भाजी भाकरी खातो त्याचाच सकाळ संध्याकाळ नैवेद्य स्वामींना दाखवावा. एखादे वेळी शक्य नसेल तर दूध, साखर, पेढे किंवा फरसाण ठेवले तरी चालते. केलेली प्रत्येक गोष्ट अगोदर स्वामींना अर्पित करावी. नैवेद्याच्या बाबतीत सुद्धा स्वामी महाराजांना प्रिय अप्रिय असे काहीच नाही. अखिल सृष्टी ही त्यांचीच निर्मिती असल्यामुळे सर्वच पदार्थ स्वामींना प्रिय आहेत. तेव्हा अभक्ष्य मांसाहार सोडून इतर सर्व पदार्थांचा नैवेद्य स्वामी महाराजांना चालतो, ही बाब सदैव ध्यानात ठेवावी. सकाळी उठल्याबरोबर स्वामींचे स्मरण करावे. घराबाहेर पडताना व बाहेरून घरात आल्यावर प्रथम स्वामींचे दर्शन घ्यावे, त्यांचे स्मरण करावे. हृदयात प्रेम, वात्सल्य, ममता ठेवावी. आचरण शुद्ध ठेवावे. प्राणीमात्राबद्दल दया असू द्यावी. कुणाबद्दलही द्वेष मत्सर ठेवू नका. सर्वांचे कल्याण व्हावे हीच भावना सदैव असू द्या. काही कारणास्तव एखादे दिवशी स्वामींची पूजा झाली नाही तर त्यांचे दुःख न करता त्याऐवजी स्वामींची अंतःकरणातून क्षमा मागा व स्वामींचे सतत नामस्मरण करा. कारण कर्मकांडांचा देखावा करण्यापेक्षा हृदयातून स्वामींचा ध्यास धरणे हेच महत्त्वाचे आहे. तर स्वामींच्या आवडीची त्यांची नित्यसेवा करा. त्यांना रोज आपल्या भाजी भाकरीतला नैवेद्य अर्पण करा आणि स्वामी आपल्या घरातलीच व्यक्ती समजून, स्वामी आपले मायबाप समजून तुम्ही वावरा. बघा, ते तुम्हाला कशाचीच कमी पडू देणार नाही. तर स्वामींना नैवेद्य कसा दाखवावा? एका ताटात भाजी, भाकरी, पोळी, भात, भजे, पापड, मीठ, गोड पदार्थ, विडा यांपैकी जे असेल ते घ्यावे. स्वामींच्या अधिष्ठानासमोर एका पाटावर पाण्याने तांब्यातील पाण्यात आपले उजव्या हातातील मधली दोन बोटे बुडवून एक चौकोन काढावा. त्या चौकोनावर ते ताट ठेवावे. ताटाच्या बाजूला एक तांब्या भरून पाणी ठेवावे. ताटातील पदार्थांवर व तांब्यातील पाण्यात तुळशीपत्र टाकावे.
दिवा, धूप किंवा अगरबत्ती लावून स्वामींना ओवाळावे. तांब्यातील एक तुळशीपत्र घेऊन नैवेद्यावर 3 वेळा पाणी शिंपडावे व 3 वेळा फिरवावे. पाणी शिंपडताना गायत्री मंत्र म्हणावा. गायत्री मंत्र येत नसेल तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मंत्र म्हणून 3 वेळा पाणी शिंपडावे. यानंतर मग 3 वेळा पाणी फिरवावे. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा हे मंत्र अथवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणून 3 वेळा पाणी ताटावरून फिरवावे. नंतर ते तुळशीपत्र स्वामींना अर्पण करून नमस्कार करावा. अशा प्रकारे स्वामींना नैवेद्य दाखवावा. नैवेद्य दाखवल्यानंतर 15 ते 20 मिनिटांनी ते नैवेद्याचे ताट स्वामींना नमस्कार करून उचलून घ्यावे व आपल्या भाजीत भाजी आणि भाकरीत भाकर मिसळावी, जेणेकरून घरात कायम अन्नपूर्णेचा वास राहील आणि प्रत्येक स्वयंपाक हा प्रसाद म्हणून ग्रहण केला जाईल. वरील प्रमाणे आपण परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजा करावी. यासोबतच रोज श्री स्वामीचरित्र सारामृत या पोथीतील 1, 3 किंवा 7 असे रोज क्रमशः अध्याय वाचावे. 7 झाले नाही तर निदान 3 अध्याय आणि 11 माळी ही स्वामी महाराजांची नित्यसेवा तुम्ही दररोज करावी. रोज श्री गुरुस्तवन म्हणावे, श्री स्वामीचरित्र स्तोत्र म्हणावे आणि श्री स्वामी समर्थ चरित्राचा पाठ घ्यावा आणि तारक मंत्रासह किमान 3 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या 11 नाही झाल्या तरी 3 माळी तरी तुम्ही जप करावा. यालाच स्वामींची नित्यसेवा असे म्हणतात. जो कोणी एवढी स्वामींची नित्यसेवा करतो त्याचा संपूर्ण योगक्षेम स्वतः स्वामी महाराज चालवतात असे अभिवचन स्वामी महाराजांनी दिलेले आहे. तेव्हा ही सेवा करून आपले जीवन सार्थकी लावावे ही नम्र विनंती. आणि याचे त्याचे काहीही न ऐकून स्वामी महाराजांना मनातून आपले गुरु बनवून त्यांची नित्यसेवा तुम्ही करावी, कारण की तुमचे चाललेले कार्य हे स्वामी महाराज कोणतेच अडथळे न येऊ देता संपूर्ण कार्य पूर्ण करतात. याची सर्व भक्तांची, स्वामींची सेवा करणाऱ्या भक्तांची अनुभूती आहे. तर मित्रमंडळींनो, आपण स्वामी महाराजांना मनातून आपला गुरु करून त्यांची नित्यसेवा करून त्यांची रोज क्रमशः अशी पूजा जर केली तर स्वामी आपल्याला कधीच सोडत नाही आणि कधीच आपल्यावरचं संकट आलेलं हे दूर करतात. आपल्यावर तर ते संकट येऊच देत नाहीत, पण आलेलं संकट हे स्वामी महाराजच दूर करतात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, असा होता आपला स्वामी पूजनाचा आजचा व्हिडिओ. आपल्या घरामध्ये जर स्वामींची मूर्ती नसेल, प्रतिमा नसेल तर कोणतीही प्रतिमा घेऊन त्यांची प्रतिमा आपल्या देवघरामध्ये स्थापित करून आपण त्यांची क्रमशः रोज नित्यसेवा करा आणि स्वामीला मनातून आपला गुरु बनवा आणि मग बघा तुमचे अनुभव कसे सुरू होतील. असा होता आपला व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा. मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, कोणाच्या मनात कन्फ्युजन असेल त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.